नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 1 फेब्रुवारीला म्हणजे उद्या रविवार असणार आहे, त्यावेळेस माघ पौर्णिमा येणार आहे. तर या 4 राशी आहेत ज्यांच्यावर लक्ष्मीचा वर्षाव होणार आहे आणि ते 4 राशीचे लोक करोडपती होणार आहे. त्यांच्या आयुष्यात खूप सुख, समाधान, शांती लाभणार आहे. तर त्या 4 राशी कोणत्या ज्यांना हे राशीफल खूप सोन्याहून पिवळं असणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. 1 फेब्रुवारी रविवारच्या दिवशी माघ पौर्णिमा अद्भुत आणि दिव्य चंद्रदर्शनाला येणार आहे आणि आई लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद 12 राशींमधील 4 राशींवर नशिबाचे अक्षरशः लॉटरी लागणार असून या 4 राशीचे लोक प्रचंड धनसंपत्ती मालमत्ता होणार आहेत. तर मित्रांनो, आई लक्ष्मीच्या कृपेने 90 वर्षानंतर 1 फेब्रुवारीच्या रविवारच्या दिवशी पौर्णिमेला तयार होणाऱ्या या दुर्मिळ दिव्य आणि महाशुभ महालक्ष्मी योगायोगामुळे 12 राशीमधील 4 राशी असे असणार आहे ज्यांचं नशीब उजळणार आहे आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी या 4 राशींना धनलाभ मिळणार आहे. तर त्या 4 राशी धन, वैभव आणि समृद्धीने पूर्णपणे होणार असून स्वतः धनाची देवी लक्ष्मी या पौर्णिमेच्या दिवशी या 4 राशींच्या घरी वास करणार आहे, ज्यामुळे त्यांच्या आयुष्यातील सर्व दुःख, वेदना, कष्ट आणि अडचणी संपुष्टात येणार आहेत. चला तर मग पाहूया ह्या 4 राशी कोणत्या आहेत. त्याआधी मित्रांनो, माघ पौर्णिमेची तिथी जाणून घेऊया. तर माघ पौर्णिमेची तिथी 1 फेब्रुवारी 2026 रोजी पहाटे 5:52 सुरू होईल, तर तिचा समारोप 2 फेब्रुवारी 2026 रात्री 3:38 होणार आहे. तर तिथीनुसार माघ पौर्णिमा 1 फेब्रुवारी 2026 रविवारच्या दिवशी साजरी केली जाईल. तर मित्रांनो, पहिली रास असणार आहे कन्या रास. कन्या राशीच्या मित्रांनो, सांगायचं झाल्यास माता लक्ष्मी तुमच्या जीवनात मोठा आणि सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. होय मित्रांनो, तुमच्यासाठी येणारा काळ अत्यंत शुभ ठरणार असून माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे. धनासंबंधित अनेक प्रकारचे फायदे तुम्हाला मिळणार असून पैशाची आवक वाढणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्ती अनेक सुवर्ण संधी आता कन्या राशीच्या लोकांसाठी मिळणार आहेत. असे म्हणावे लागणार आहे की माता लक्ष्मी स्वतः तुमच्या घरी वास करणार आहे आणि तुमची झोळी आता आनंदाने आणि सुखाने भरून जाणार आहे. लवकरच तुम्ही सर्व अडचणींवर मात कराल आणि जीवनात यशाच्या शिखरावर पोहोचाल.
कन्या राशीच्या मित्रांनो, जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरी संबंधित एखादी मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. कन्या राशीच्या लोकांबाबत असे म्हणणे चुकीचं ठरणार नाही की माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आता तुमच्या जीवनात आनंदाचा खजिना खुला होणार आहे. महालक्ष्मी तुमच्या जीवनात सुख, समाधान आणि वैभव ओसांडून भरून देणार असून तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ, मोठा धनलाभ आणि भव्य यश प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमचं संपूर्ण जीवन बदलून जाणार आहे. मित्रांनो, या यादीत पुढील रास म्हणजे मेष रास. तर 2 नंबरची रास असणार आहे मेष. तर मेष राशीच्या मित्रांनो, तुमच्या कुंडलीत अत्यंत शक्तिशाली आणि दुर्मिळ असा महालक्ष्मी योग तयार होत आहे. असा संयोग फार क्वचित निर्माण होतो आणि त्यांच्या प्रभावामुळे माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्यासाठी येणारा काळ अत्यंत उत्तम ठरणार आहे. लवकरच तुमची भेट अशा एखाद्या व्यक्तीशी होईल जी तुमच्या जीवनाची दिशा आणि दशा पूर्णपणे बदलून टाकणार आहे. होय मित्रांनो, तर मेष राशीच्या मित्रांनो, आता तुमच्या जीवनात सुख सुविधांना कोणत्याही कमतरता राहणार नाही. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या नशिबात असा मोठा बदल घडून येईल की तुम्हाला प्रत्येक ठिकाणाहून फक्त लाभच लाभ मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्यासाठी लोकांना भरपूर नफा मिळेल आणि त्यांच्या व्यवसायात दिवसेंदिवस दुप्पट चौपट प्रगती करेल अशी. तसेच जे लोक नोकरी करतात किंवा नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार असून त्यांना आवडती नोकरी मिळणार आहे. त्याचबरोबर प्रमोशन, पगारवाढ आणि प्रगतीचेही मजबूत योग तयार होत आहेत. तर मेष राशीच्या लोकांना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने धनप्राप्तीच्या असंख्य संधी मिळणार आहेत. त्याचबरोबर जे लोक संतती प्राप्तीची इच्छा बाळगून आहेत त्यांच्या देखील माता लक्ष्मीच्या कृपेने संतती सुख प्राप्त होणार आहे. यामुळे असे म्हणणे अजिबात चुकीचे ठरणार नाही की माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने मेष राशीच्या मित्रांच्या जीवनात आता फक्त आनंद, सुख आणि समृद्धी येणार आहे. माता लक्ष्मी स्वतःच तुमची झोळी आनंदाने भरून टाकणार आहे आणि त्यामुळेच तुमचं संपूर्ण जीवन बदलून जाणार आहे. तर मित्रांनो, पुढील रास 3 नंबरची रास असणार आहे कुंभ रास. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, सांगायचे झाल्यास आता माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न झालेली आहे आणि तुमच्यावर तिची जबरदस्त कृपादृष्टी बनत आहे, ज्यांच्या प्रभावामुळे तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. तसेच पैशाचा आवक वाढेल आणि तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे. याचे योग तयार झाले आहेत. म्हणूनच कुंभ राशीच्या मित्रांसाठी लवकरच एखादा नवीन काम किंवा नवीन उपक्रम सुरू करण्याच्या संधी येऊ शकते, ज्यामध्ये तुम्हाला अपेक्षेपेक्षा अधिक यश मिळेल आणि ज्यामुळे तुमच्या आर्थिक स्थिती भक्कम होईल. तुमच्या घरात आणि कुटुंबात शांतता, आनंद आणि समाधान कायम राहील. तसेच कुंभ राशीचे जे लोक व्यवसाय करतात त्यांना व्यवसायात मोठा नफा मिळणार असून त्यांचा व्यवसाय दिवसेंदिवस दुप्पट चौपट प्रगती करेल. त्याचबरोबर जे लोक परदेशात नोकरी करण्याच्या किंवा शिक्षण करण्यासाठी इच्छुक आहेत त्यांची स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहेत. कारण महालक्ष्मीच्या कृपेने तुमची अनेक कामे अगदी सहज आणि अडथळ्याविना पूर्ण होतील. गेल्या काही अनेक वर्षापासून अडकून पडलेली कामे आता यशस्वीरित्या मार्गी लागणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, प्रत्येक दिशेचा लाभच लाभ तुम्हाला मिळणार आहे. माता लक्ष्मीची जबरदस्त कृपा तुमच्यावर असल्यामुळे लवकरच तुमची लॉटरी लागण्याचीही प्रबळ शक्यता असणार आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने विविध प्रकारचे धनलाभ मिळण्याचे योग तयार झालेले असून तुमच्या जीवनात आता या पौर्णिमेला किंवा पौर्णिमेच्या नंतर एक मोठा आणि सकारात्मक बदल घडून येणार आहे, ज्यामुळे तुमच्या आनंदाला उधाण येईल आणि संपूर्ण आयुष्य जीवनच बदलून जाईल. होय मित्रांनो, हे खरं आहे. आणि पुढील रास असणार आहे चौथी आणि शेवटची रास, ज्यांच्यावर माता लक्ष्मीची विशेष कृपा आहे त्यांनाही आर्थिक लाभ मिळणार आहे आणि यासोबत तुम्ही पूर्वी केलेल्या मेहनतीचे फळ आता तुमच्यासमोर येणार आहे. कारण व्यवसाय क्षेत्रातील तुमची गुणवत्ता, कौशल्य आणि मेहनत सर्वांना स्पष्टपणे दिसून येईल. तर पुढील रास आहे तूळ राशी. तर तूळ राशीच्या लोकांच्या जीवनात एक मोठा परिवर्तनाचा काळ सुरू झालेला आहे. कारण माता लक्ष्मी तुमच्या जीवनात असा अद्भुत बदल घडवून आणणार आहे ज्याची तुम्ही कधीही कल्पना केलेली नसेल. तुमच्या जीवनात आता आनंद, सुख आणि समाधान येणार असून तुमचा व्यवसाय दिवसेंदिवस दुप्पट प्रगती करणार आहे. समाजात तुमचा मान सन्मान वाढेल आणि मित्रमंडळीचे संपूर्ण सहकार्य तुम्हाला लाभणार आहे. लक्ष्मी योगाच्या प्रभावामुळे जबरदस्त कमाई होणार असून तूळ राशीच्या मित्रांसाठी अनेक प्रकारचे लाभ आणि मोठ्या धनलाभ प्राप्त होणार आहेत. त्याचबरोबर जे लोक नवीन वाहन, स्वतःचे घर खरेदी करण्याची योजना आखत आहेत त्यांच्या योजना यशस्वी ठरणार आहेत. जे लोक संतती प्राप्तीसाठी इच्छा बाळगून होते त्यांनाही संतती सुख मिळणार आहे. शुभ योग तयार झाले आहेत. होय मित्रांनो, असं म्हणणं अजिबात चुकीचं ठरणार नाही की तूळ राशीच्या मित्रांसाठी आता माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने प्रत्येक ठिकाणाहून फक्त लाभच लाभ मिळणार आहे.
तूळ राशीच्या मित्रांनो, लोकांच्या अनेक इच्छा पूर्ण आता होणार असून वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने राहणार आहे. होय मित्रांनो, त्या भाग्यवान राशी आहेत ज्या माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने प्रचंड धनसंपत्ती मालामाल होणार आहेत असं म्हणावं लागेल. तर या 4 राशीच्या लोकांना कोट्यावधी धन मिळण्याचे योग तयार होत आहेत. तर या माघ पौर्णिमेला माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या जीवनात विविध प्रकारचे लाभ, मोठा धनलाभ आणि भव्य यश प्राप्त होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.